माझा इलेक्शनमध्ये पॉजच आहे की मी इलेक्शन इलेक्शनमध्ये भाग घेतलेलाच नाही आहे फक्त लोकांना समजवण्यासाठी योग्य अयोग्य काय आहे आणि कुठलं चांगलं आहे आणि कुठलं वाईट आहे ह्याच्यासाठी आता ह्याच्यात आलो आहे प्रक्रियेत आलो आहे हे मी काय त्यावेळेस मुलाखतीत बोललो नव्हतो आपण पाहतोय की ही झाल्यानंतर देखील संपूर्ण या निवडणूक सगळ्यांचं लक्ष लागलेलं पाहिल्यानंतर कितपत यश मिळेल असं काय सांगणार आपले एक लक्षात घ्या यशाचा दावा प्रत्येक जण करतो आणि यशाचा दावा मला वाटतं आमचे पुढचे प्रतिस्पर्धी सुद्धा करतायत आम्ही करतोय यश देणारी खरी जनता आहे आणि मला खात्री आहे की मी दिदी किंवा कैलासवाशी नामदेवराव जगताप असतील दिगंबर बागल असतील ह्यांच्या नेतृत्वाचा आमच्या कामकाजाचा लोकाच्या मनातनं विश्वास कमी झालेला नाही आहे आमच्यावरती तेवढाच भरोसा तेवढाच विश्वास तेवढीच खात्री लोकांमध्ये आमच्याबद्दल असल्यामुळं मी हा शंभर टक्के विजयाचा दाबा ह्या ह्याच्यावरती करू शकतो या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन करता माझ्या कार्यकर्त्यांना मी सांगितलेच की चांगल्या कामाला योगदान द्या चांगल्याच्या पाठीशी उभा राहा भविष्यात आपल्याला तालुक्यामध्ये हे गडूळ झालेलं निवळ करण्यासाठी आम्ही एकत्र एक आलेलो आहे भाऊ ज्यावेळेस आपली जगताप गटाची बैठक झाली होती सर्व कार्यकर्त्यांची विचारविनिमय बैठक झाली त्यावेळेस आपण नारायणाबा पाटील आणि जगताप गट हे जरी एकत्र लढले तर, तर मोठी ताकद निर्माण होईल विजया विजयापर्यंत विजय सोपा विजय विजय होईल अशा प्रकारे सुद्धा सांगितलं होतं आणि त्यानंतरसुद्धा आमदार पाटील यांनी सुद्धा सांगितलं की जागा वाटपांचा काय फॉर्म्युला तो योग्य प्रकारे नाही झाला अशा प्रकारचं काय झालं नेहमी तो माणूस शब्दाला पलटणाराच आहे वास्तविक नारायण पाटलाला राजकारणात आणायला सुरुवातीला मीच आहे काल आमदार करताना मीच त्याच्या पाठीशी आहे मुळामध्ये काही आमच्यातला मिसगाईटपणा काही चुकीच्या गोष्टी मग बागल गट असेल संजय मामाचा आलेला गट असेल किंवा आमच्या मध्ये थोडीशी विसंगती झाल्याचा फायदा त्याला मिळाला आणि मला त्याला साथ देणं क्रम प्राप्त झाला आणि मी थोडंसं त्या गेलो आणि ह्याच्यासाठी मोहिते पाटील असतील साहेब असतील त्यांनी मला सांगितलं की आणि ज्या काही घडामोडी त्या काळात घडल्यात मी म दुसऱ्या मुलाखतीमध्ये तुम्हाला वीस तारीख सांगेल तेवढा वेळ आता नाही आहे आपण संजय मामा शिंदे यांचं विधानसभेला सांगितलं होतं गावाचं पार्सल आपल्याला तिकडे पाठवायचं आहे आता आपण म्हणजे या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे गावाला नाही दिला पार्सल आपल्याला तिकडे होय ना मग मी छत्तीस यासाठी सांगतो सिद्धार्थ की मी छत्तीस गावाला पाठिंबा नाही दिला दिलाय पुढचं हिथच दिला ठरू किती गावगावी फिरताय तर, फिर तर लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात लोकांच्या प्रतिक्रिया आमच्यापेक्षा तुम्हाला माहिती पाहिजे कारण आमच्याकडे लोक प्रतिक्रिया देताना आमच्या सारखी देणार कुणासारखी कुणाल देतात तुम्ही पत्रकार किंवा तुम्ही ह्या गोष्टी जर तुम्हाला सांगतो फिरत असताना तुम्हीच आम्हाला सांगा की लोकांच्या प्रतिक्रिया काय योग्य असेल तर आम्ही आणि त्याच्यामध्ये सुधारणा करू अयोग्य असेल तर त्यातच आम्ही आमच्या चुका दुरुस्त करू आमदार असे म्हणले मल की मला एक आणि सगळे एकत्र झाले आमदार बालिशच आहे काय आता गंमत अशी आहे तो बाल सांगतो हे सगळे एकत्र का झाले आणि तुला काय एकटा पडला हे तुम्ही का त्याला विचारलं नाही हे तुमचंही काम आहे ना तू काय एकटा पडला आली आम्ही होतो ना तेव्हा एवढून आलं ना आणि त्या एकट्याने तुम्हाला सांगतो जे ठरलो होतो जे सगळा फॉर्म्युला सगळा सांगितला होता त्याला त्यांनी मान्यता दिली नाही आणि तो हे म्हणतोय आणि शेवट मी एकटा पडलो दुखटा पडलो हे काय तुम्हाला सांगतो राजकारणातल्या ह्या गोष्टी नाही आहेत काय मी त्याला असं सांगाल एकटाच आला आहे एकटंच जायचं आहे एकटंच पडायचं आहे एकटंच निवडून यायचं आहे जगताप गटाचा विचार केला तर करमाळ तालुक्यातील एक मोठा गट म्हणून या ठिकाणी जगताप गटाकडे पाहिलं जातं आणि त्या अनुषंगानेच जगताप गटाच्या ह्या युतीला पाठिंबा दिल्यानं या निवडणुकीवर प्रकारे परिणाम होईल किंवा प्रकारे या ठिकाणी विजयाचा दावा करता हे बघा तुम्ही आतापर्यंत इतिहास बघितला जगताप गटाने जेवढ्यांना ही पाठिंबा दिला ती सगळीच विजय झाली संजय मामा घ्या नारायण पाटील घ्या खासदार की घ्या आमदार की घ्या त्यात आता हे काय अपवाद नाहीत हे सुद्धा होणार आहेत बस हा खर तर जगताप गटाने किंवा बागल गटाने जसं दिदी साहेबांनी सुद्धा त्यांच्या भाषणात सांगितलं की प्रत्येक वेळेस आम्ही सर्वसामान्यांचा सा विचार केला सर्वसामान्य गटाला के न्याय देण्याचा प्रयत्न केला तसा तुमचा सुद्धा विषय आहे त्या अनुषंगाने खरंतर जगताप गटाकडून येणाऱ्या काळामध्ये तुम्ही प्रत्येक तु वेळेस म्हणताय जनतेतून आमचं नेतृत्व उद्या येईल परंतु सुसिद्धीच आहे परंतु संधी कधी मिळणार आहे किंवा जगताप गटातीलच कोणत्याही व्यक्तीला नाही नाही एक तुम्ही लक्षात घ्या हे आम्ही सगळे एकाच गटातले होतो पूर्वी गुमरेसर असतील दिगाभामा असतील सगळे असतील काय ते आपण म्हणतो ना की बाबा एका वृक्षाला अनेक फांद्या फुटतात मुळं फुटतात काय संधी ही प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कर्तृत्वावरती शंभर टक्के मिळणार कामकाजावर मिळणार आणि संधी देऊन मिळत नसती ती प्राप्त करण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं परत भविष्यकाळामध्ये आमच्यामध्ये ही गोष्ट असा तह झाला नाही की कायमचा का आता पुरताच हा केव्हा प्रश्न उद्भवतो की ज्यावेळेस कमेंटमेंट होतात की आत्ता तुम्हाला हे द्यायचं आहे नंतर तुम्ही मला हे द्या किंवा मला तो, तो बो, हे अशा कमिटमेंट आमच्यात झालेल्या नाही बिनशर्त झालेल्या आहेत कदाचित मला वाटतं तुम्ही हे ब सांगताना तुम्ही शुभेच्छा द्या तुम्ही सगळ्यांनी देवपाल्यात घाला आणि सांगा की असंच राहू द्या म्हणजे विकास होईल नक्की असं इच्छा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं जर हे सर्व जर असंच राहत अस तर आमच्याही आम्ही स्वीकारू आणि त्याचं शंभर टक्के तुम्हाला सांगतो पालन करू तुमचं समाधान वाटण्यासाठी भविष्यातल्या तालुक्याच्या वेगळ्या राजकारणाची नांदी समजायची आता या तर्क करायचं आपण ज्याली त्याली